मित्रांनो नमस्कार. मी चित्रपट दिग्दर्शक संजयUपाटील. माझे हितचिंतक, माझे स्नेही व माझ्या मित्रांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण गुरु व सद्गुरू यांच्याविषयी बेसिक अगदी एक पॉइंट एवढी माहिती जाणून घेतली. कारण गुरूंविषयी बोलायला, सद्गुरूंविषयी बोलायला मी एवढा मोठा नाही आहे. फक्त गुरूंविषयी मला कळलं, सद्गुरूंविषयी मला कळलं म्हणून मी तुमच्याशी संवाद साधतो. म्हणजे थोडक्यात आपली चर्चा चालू आहे. जे मला कळलं ते मी तुम्हाला सांगायलाच पाहिजे आणि तुम्हाला जर काही कळलं असेल तर ते सुद्धा मला तुम्ही सांगा, ही मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, ज्या पद्धतीने माझ्या सद्गुरूंची आणि माझी भेट झाली आणि त्यांनी मागच्याच व्हिडिओमध्ये कोण आहेत अण्णा, अण्णा हे शरीर आहेत की अण्णा आत्मा आहेत, या संदर्भात त्यांनी आपल्या मनात एक प्रश्न उभा करून दिला. खरोखर प्रश्नच आहे, जाणून घ्यावं लागेल आपल्याला. खरं काय ते जाणून घेतल्याशिवाय आपला हा जो प्रवास आहे, हा आध्यात्मिक प्रवास आहे, हा अपूर्ण असा प्रवास असू शकतो. कारण जोपर्यंत आपल्याला सविस्तर गुरु, सद्गुरू, अध्यात्म याच्याविषयी सविस्तर आपल्याला माहिती मिळत नाही तोपर्यंत हा आध्यात्मिक प्रवास आपला पूर्ण झाला असं आपण म्हणू शकत नाही. म्हणजे माझा तरी अजून आध्यात्मिक प्रवास आत्ताशी सुरू झाला आहे. पूर्ण होणे मला नाही सांगता येत की या जन्मात तो पूर्ण होईल, पण प्रयत्न जरूर करेल की हा आध्यात्मिक प्रवास आपला या जन्मात आपल्याला संपायला पाहिजे. कारण या संदर्भात आपल्याला पूर्ण माहिती मिळाली पाहिजे. कारण ज्या जगात आपण वावरतो, ज्या परिस्थितीत आपण वावरतो, ज्या ज्या काही गोष्टी आपल्या भोवती घडतात या आपल्याला माहीत पाहिजे. आपण त्याच्याविषयी अज्ञान असता कामा नये. त्यासाठीच ही माझी एक प्रामाणिक धडपड आहे जे मी तुमच्याशी संवाद साधतो. माझ्या सद्गुरूंच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जो काही बोध केला मला, त्यांच्या चर्चेतून माझ्या जे लक्षात आलं ते मी आता तुम्हाला सांगतो.
सद्गुरूंचं म्हणणं आहे, जे बाह्य जग म्हणजे या शरीराच्या अवतीभोवती जे काही आहे, हे जग आहे, हा संसार आहे, हे सगळं आपल्या अवतीभोवतीचं वातावरण आहे, याच्याविषयी जे आपल्याला माहिती देतात ते गुरु. मग ते आईवडील असू शकतात, आपले चांगले मित्र असू शकतात, आपले काही ज्येष्ठ असू शकतात, आपला बुद्धीचा विकास करणारे आपले शैक्षणिक गुरु असू शकतात, किंवा अजून खूप काही आपल्याला वेगवेगळ्या प्रसंगात जे आपल्याला त्या प्रसंगातून बाहेर काढतात, त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती देतात, असे अनंत असे गुरु आपल्याला आपल्या या जीवनाच्या प्रवासात भेटत असतात. पण हे जे गुरु आहेत हे बाह्य गुरु, म्हणजे हे जे शरीर आहे या शरीराला गाईड करणारे हे गुरु. परंतु मग हे सगळे जर या शरीराला चालना देणारे, या शरीराला मार्गदर्शन करणारे, या शरीराला रस्ता दाखवणारे, हे शरीर कसं यशस्वी होईल याच्यासाठी या शरीरावर परिश्रम करणारे हे सगळे जे काही आहेत हे तुमचे गुरु. मित्रांनो, म्हणजे या बाह्य जगात तुम्हाला तुमचा प्रवास सुखकर व्हावा, सोयीचा व्हावा, तुम्हाला कुठलंही अज्ञान असू नये याच्यासाठी तुम्ही जी काही माहिती घेता, जे काही ज्ञान घेतात ते आहेत गुरु. मग हे जर गुरु आहेत, मग हे सर्व जर कधी गुरु आपल्याला ज्ञान देतात, मग सद्गुरूंसाठी काय राहतं मग कार्य? मग सगळं तर हे काही अनुभवातून आपल्याला शिकवतात, काही बौद्धिकदृष्ट्या शिकवतात, काही आपल्याला आपल्या प्रेमापोटी शिकवतात. म्हणजे आपल्याला अगदी फुटाफुटावर म्हटले तरी आपल्याला मार्गदर्शन भेटतं आणि ते मार्गदर्शक म्हणजे तसं म्हणायला गेलं तर आपले ते गुरुच, कारण आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि ते प्रामाणिकपणे आपल्याला मार्गदर्शन करतात आणि त्या रस्त्याने आपण गेल्यानंतर आपण इच्छित ठिकाणी आपण पोहोचलेलो असतो. याचा अर्थ ते आपले गुरुच ना. मग प्रत्येक ठिकाणी आपल्याला जर गुरु आपल्याला सहकार्य करत असतात, मग सद्गुरूची गरजच काय? सद्गुरू नेमकं शिकवतात काय? सद्गुरू आपल्याला नेमकं सांगतात काय? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे ना. तर मित्रांनो, या बाह्य जगाविषयी म्हणजे या शरीररूपी हे जे संसार आहे या बाह्य जगाविषयी जे सांगतात ते आपले गुरु. व आपलं जे अंतर्मन आहे, ज्याला आपण अन्ना म्हटलो, आत्मस्वरूप, जे आत्म्याचं जग आहे, एक अंतर्जग आहे, एक बाह्य जग आहे आणि एक अंतर्जग आहे, आतील जग आहे. आतील जगामार्फत तुम्ही या आध्यात्मिक ज्ञानाचा अभ्यास करू शकता. हे सगळं ब्रह्मांडाविषयी माहिती घेऊ शकता. हे काय आहे हे सगळं आपल्या अवतीभोवती, आपलं जीवन कशासाठी, आपण कोण आहोत, आपल्याला करायचं काय, आपल्याला कशी शांती भेटेल, आपण हे जे करतो हे बरोबर की चुकीचं, चुकीचं करत असेल तर त्याच्यातून आपली मुक्ती कशी होईल, चांगलं काय, त्याचा शोध कसा घ्यायचा, ते आपल्याला कुठं कळेल. तर हे सगळं जे काय चाललं असतं ते अंतर्मनात, अंतर्भाव, आतील जग, आपल्या आतमध्ये एक जग आहे आणि त्या ठिकाणी आपला आत्मा आहे आणि आत्मा ही आपली ओळख आहे. आणि या आत्मस्वरूप जे काही एक जग आहे त्या जगाविषयी जे माहिती सांगतात, त्या जगात कसा प्रवेश करायचा, त्या जगाचा अभ्यास कसा करायचा, त्या आंतरबाह्य जगात, आतील जगात आपल्याला कशा पद्धतीने प्रवास करायचा, तिथं आपण कसं पोचू, त्यासाठी आपल्याला काय साधना करावी लागेल, कुठला अभ्यास करावा लागेल, कुठलं पुस्तकं वाचावं लागतील. फक्त पुस्तकं वाचूनच त्या जगात पोचता येते का, का त्यासाठी अजून काही कार्य करावं लागेल, हे सगळं सविस्तर आपल्याला सांगणारा म्हणजे सद्गुरू. मित्रांनो, आपल्या ह्या सध्याचं हे जे आपलं जीवनाचा जो प्रवास आहे, या प्रवासात आपण दोन पद्धतीने चाललेलो आहोत, म्हणजे दोन जगात चाललेलो आहोत. एक बाह्य जग, एक अंतर्जग. म्हणजे आपल्या शरीरात, आपल्या मनात काय चाललंय. आणि जर बाह्य जग नाही तर आपल्याला वेगवेगळ्या प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक मार्गदर्शकाला त्याच्याकडून आपल्याला ज्ञान घ्यावं लागतं. एखाद्या गावाला जायचं असेल तर एखाद्याला विचारावं लागतं.
एखादं पुस्तक वाचायचं असेल तर त्याची प्रस्तावना आपल्याला वाचावं लागते. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला आधी माहिती घ्यावी लागते, त्याच्यानंतर आपण त्याच्यात तरबेज होतो. मग ज्या अर्थी बाह्य जगात आपल्याला गुरुची गरज आहे, तसं अंतर्पण एक जग आहे. बाह्य जग आणि आंतरजग या दोन्ही जगात आपला प्रवास सातत्याने चालू असतो. लहानपणापासून जसे जन्माला येतो तेव्हापासून आपल्याला बाह्य जगातील वेगवेगळे गुरु आपल्याला आपलं जीवनाचा मार्ग सांगत असतात आणि जीवनाच्या या ठराविक एका स्टेजवर आल्यानंतर आपली आणि सद्गुरूंची भेट होते आणि त्यावेळेस आपल्याला आंतरजगाविषयी माहिती दिली जाते. मित्रांनो, आपल्या या बाह्य जगातील माहिती देण्यासाठी आपल्याला खूप पाहिजे तेवढे गुरु या बाह्य जगात उपस्थित आहेत. त्याच्यात आपल्याला चॉईस आहे, आपण शोधू शकतो, शोधलं तर सापडतं. परंतु आंतरजगातील सद्गुरू शोधण्यासाठी खूप अभ्यास लागतो, कुठल्या तरी मार्गदर्शकाची गरज लागते. आणि एकदा का हे सद्गुरू भेटले की मग जीवनातला खरा जो आनंद आहे बाह्य जगाचा आणि आंतरजगाचा, दोन्ही जगाचा हा आनंद घेण्यात खरं जीवन या ठिकाणी सक्सेस होत असतं, या ठिकाणी यशस्वी होत असतं. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण आपल्या जीवनाचा प्रवास सुरू होतो त्यावेळेस बाह्य जगात ज्या गोष्टी आपल्याला शोधून सापडत नाही म्हणजे मनाची शांती. बाह्य जगात प्रत्येक गोष्ट विकत घेता येते, फक्त आपल्याला आपल्या मनाचं समाधान विकत घेता येत नाही, आपल्या मनाची शांती विकत घेता येत नाही किंवा आपल्या मनाला पडलेले प्रश्नांचं आपल्याला निराकरण करता येत नाही. त्यासाठी आंतरजगात आपल्याला प्रवेश करावा लागतो.
त्या सद्गुरूंकडून आपल्याला माहिती घ्यावी लागते. आणि ज्या दिवशी तुमचा जसा बाह्य प्रवास चालू आहे तशाच आंतरजगातला प्रवास चालू झाला तर तुमचं जीवन, हा जीवनाचा प्रवास एकदम सुखकर, आनंदी, समृद्ध, शांतीने भरलेला आणि समाधानकारक असा जीवनाचा प्रवास चालू होत असतो. म्हणून या दोन गुरूंची आपल्याला जीवनाच्या प्रवासात खूप महत्त्व आहे. या दोन्ही गुरूंना जीवनाच्या प्रवासात खूप मोलाचं स्थान आहे. बाह्य गुरु हे आपल्या बालपणापासूनच आपल्या स्वभावामुळे, आपल्या धडपडीमुळे, आपल्याला वेगवेगळ्या आवड निवडीमुळे आपल्याला चांगले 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 असे गुरु भेटत असतात. त्याच पद्धतीने आपला जो स्वभाव आहे त्या स्वभावाच्या ताकदीवर, त्या स्वभावाच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपल्याला सद्गुरूपर्यंत सुद्धा पोहोचता येतं. मग ते ठराविक काळानंतर ते पोहोचता येतं. ते कसं पोहोचायचं त्या संदर्भात सद्गुरूंची कशी ओळख आहे, सद्गुरू ओळखायचे कसे? जसं गुरूंची एक ओळख आहे, त्यांनी पाटी लावलेली असते. आत्ता अलीकडच्या काळात आपल्याला या विज्ञान युगात प्रत्येक गणिताचा शिक्षक असतो ते त्यांनी एक पाटी लावलेली असते की अशा अशा याच्या 12वीचं जे काही गणितशास्त्र आहे त्या संदर्भात एकदम सखोल अशी आमच्याकडून तुम्हाला माहिती मिळेल आणि तुम्ही त्या विषयात एकदम एक नंबरने उत्तीर्ण व्हाल. अशा पद्धतीने त्यांनी त्यांचे ते बोर्ड लावलेले असतात आणि त्या पद्धतीने आपण त्यांच्याकडे जातो आणि ते बौद्धिक गुरु आपले आपण निवड करतो. तसं सद्गुरूंच्या कुठेही पाट्या नसतात. सद्गुरू ओळखायचे कसे या संदर्भात सुद्धा मी नक्कीच पुढचा व्हिडिओ करेल. तोपर्यंत तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात, ही आपली ही जी काही चर्चा आहे ही तुम्हाला कशी वाटते, या चर्चेत अजून काही बदल हवा आहे का, किंवा मी जे सांगतो ते तुमच्या लक्षात येत नाही का, किंवा अजून काही असेल, किंवा मी जे सांगतो हे तुम्हाला चांगलं वाटतंय का, किंवा हे चुकीचं वाटतंय का, जे काय असेल ते कमेंट करा.
व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर हे विचार पटलेच असतील तर आपले अजून खूप काही मित्र आहेत जे आपल्या बैठकीतले आहेत, त्या सगळ्यांपर्यंत हे व्हिडिओ पाठवा, म्हणजे आपल्याला वेगवेगळे व्हिडिओ बनवायला मजा येईल. खूप आहे मित्रांनो या दोन जगात, आंतरजग आणि बाह्यजग, दोन्ही जगाविषयी खूप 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 सखोल असा अभ्यास आहे आणि त्याच्यावर आपण चर्चा करत राहणार. जे सद्गुरूंकडून मला मिळालं ते मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतोय. याच्यात काय चूकभूल होत असेल तर क्षमा. धन्यवाद.